सर्वांनी बसून घ्यावं, कारण इथं आपल्या हक्कासाठी, आज आपल्या न्यायासाठी येऊन आपण कोण 400 किलोमीटर, कोण 500 किलोमीटर येऊन आज आपण महाराष्ट्राच्या राजधानीला मुंबई येथे आझाद मैदानासाठी आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी लढण्यासाठी आज आपण इथं आपल्या मायभूमीवर, मातृभूमीवर, जमिनीवरती ठाम राहायचं आहे. जोपर्यंत आपल्याला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आपण इथं हलवायचं नाही, असं आपले बालाजी पाटील चाकूरकर साहेब, बाबा तुकाराम पाटील, तुकाराम महाराज, हे सर्व आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी आले आहेत. आज आपल्या महाराष्ट्र सरकारनं आपल्याला वेड्यात काढायचं काम केलेलं आहे, कारण ज्या तरुण युवकांनी, ज्याचं ग्रॅज्युएशन आहे, ज्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, ज्याचं बीएड आहे, त्याचं सर्वांनी एज्युकेशन असून आपल्याला त्यानं रोजगार देतो म्हणून निवडणूक लढवलं व सत्ता बसवली. त्यानंतर आपल्याला वारेवर सोडण्याचं काम केलेलं आहे. आपण गेल्या 8 महिन्यात आपलं काम चालू आहे, तरी आपल्याला फक्त 4 ते 5 महिन्याची पेमेंट झालेली आहे. बघा, इथं 3 महिन्याची. ह्याचं कारण म्हणजे हे सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी एकजुटीने लढणं गरजेचं आहे. तरी तरी सर्व स्टेजच्या पाठीमागच्या युवकांना विनंती, स्टेजच्या पाठीमागच्या युवकांना विनंती की स्टेजच्या समोर यावं, कारण ज्या युवकांनी राजगुरू असेल, भगतसिंग असतील, सुखदेव असेल, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे सर्वजण युवक होते. ज्या युवक काय करू शकतं हे आज आपल्या महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे. एक युवक काय करू शकतं हे आज आपल्या महाराष्ट्र सरकारला दाखवून द्यायचं आहे, कारण सर्व युवक इथं 35 वर्षाच्या आतले आहेत. सर्व 18 ते 35 वर्षाच्या आतले युवक आज आपण इथं महाराष्ट्रासाठी, आपल्या स्वतःच्या हक्कासाठी लढण्यासाठी आज आपण इथं मुंबई इथं आलेलो आहोत. तरी सर्व महाराष्ट्र सरकारला, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि अजितजी पवार साहेब असतील, या सर्वांना सांगायचं आहे की एक तरुण युवक काय करू शकतं, कारण त्या तरुण युवक साधा नसून पूर्ण सुशिक्षित, शिकलेला आहे. त्या तरुण युवकाला सर, सर्वांना हात जोडून विनंती, सर्वांनी खाली बसून घ्या. हात जोडून विनंती आपण स्वतःसाठी.